बाई बाजारात जायचं, बाजार करायचा आहे. आता असं म्हणायचं जाते, कामाचे पैसे राहिले ते मागून घेते. तवाचे तवा दिले असते, तेवढा ताण नाही ना मला एवढा लांब यायचा. काय बाई आहे बाई.
बाजारचे देऊनच टाकायला लागन त्यांना, आज काही थांबायचं नाही चार.
मोजले का पैसे? असं म्हणाई.
एका मोजू राहिले बाई.
अहो जावाचे तवा दिले असते पैसे, एवढा लांब हेलपाटा नसता झाला मामाला.
अगं जवाचे तवा द्यायलाय ना, टाक टाक म्हणल्या ना का माणसाजवळ राहती नाही, प्रत्येकाला अडचण राहती. आता तुम्हाला झालं ताजा पैसा आणि ताजं काम, पण आम्हाला कोणाच्या डोक्यात दगड घालायला लागतो ना टायमाला.
बरं द्या बरं, मला बाजारात जायला उशीर झालाय.
आता किती देऊ तुला?
किती झाले मामाले?
तू 2 दिवस होती ना,
हां 2 दिवस होते.
तुझ्या ध्यानात आहे ना?
हां ना, 2 दिवसच होते ना.
तेच मी अंदाजी म्हणते 2 दिवस. मग 250 रुपये रोजाने किती? 500 रुपये झाले.
हम्म.
आता त्या दुसऱ्या बाया येतील त्यांचे द्यायला लागन 500 रुपये.
हां चल, तेवढ्याच मग हप्त्याचा बाजार सुटतो.
त्या तुझ्या जोडीदार नेला सांगून दे, माय आले म्हणा घेऊन, तुमचे घेऊन या म्हणा.
आता बाजारात भेटल्या तर सांगते.
नाही नाही, कारण कसं मी काय कोणच्या घरी घेऊन जाणार नाही, त्यांना सांगून दे.
हां चालेल, येऊ का?
हा. तर स्वतःचे मिटले मरू दे, ज्याला गरज असली ती येईना बापा. आता त्या फिंदाडीना चहा ठेवलाय का नाही काय नु, नाही तर तिचा चालला असन चापा चोपा मारणार, लय जीव गळालाय आता.
या गॅसला आता संपायचं होतं. एक तर ती म्हातारी आली ना लगेच चहासाठी अशी तलबूनच पडन. चार चार टाइम चहा पिते तरी मन नाही भरत त्या म्हातारीचं. अशी काट्यावर धरी ती पार माणसानं. आता लवकर गॅस टाकी सुद्धा भरायची नाही आणि मलाच बोलाल वरतून एवढं लागत का आणि तेवढं लागत का. काय करावं काय नाही या म्हातारीला. बाई कोण आठवण काढून राहिले माझी, मला गुसकी लागू राहिली. इकडं तर पाणी नाही प्यायला, त्या विहिरीवर गेले तर तिकडं तर बादली नाही ठेवली. चांगली बादली ठेवली होती तर म्हातारीला ती सुद्धा सहन नाही झाली. लगेच नाही नाही लोकायला का पाणी वाढायला आहे का म्हणते. एवढी कशी कुचकी काय माहिती म्हातारी, माझ्या नशिबाला भेटली. चांगला मानावर मला घेऊन गेला असा तिकडं तर आजी वेळ नसते आधी इकडं लाकडं पाहायची.
आलो आपण.
मला नाही माहित कुठं आहे.
अरे अर्चना ताई का आलो आपण?
अर्चना ताई कोण?
मग माई बहीण.
तुझी बहीण आहे?
हा उतर.
कुठे घर आहे त्यांचं?
या काय समोर.
एकदम मोठं घर आहे.
आणि मग आहे का?
काय रे
काय रे ताई,
दादा, तू इकडे कसं काय
आलो ना आता तुला दिवाळीचं मूळ लावायला.
अरे बापरे, हा एवढा मोठा झाला. अरे
अहो, मग लय मोठा झाला पाय.
बाबो, कपडे नव्हते का दुसरे? आला कळकटीला कपडे घालून. बरं आहे का?
हा.
काय खाऊ पिऊ घालतो का नाही रे याला?
अरे खातोय मग टाना टेनी काय रे बा.
तूच फुगलाय, त्याला ठेवलाय बारीक.
जाऊ दे, खाऊ दे.
कोण तू का तो?
नाही नाही, ते मी खातोय का रे बा.
त्याच्यात अंगाला लागा ना.
जाऊ दे, तो काय चाललंय?
माझं माझं बरं आहे, लय मजेत आहे.
मजेत आहे ना? घालो आता म्हणलं आता दिवाळी आली 8 दिवसा हो.
हा ना,
म्हणलं जावा ताईला मूळ लावून यावा.
आम्हाला तर माहित आहे नाही, कोण कॅलेंडर पाहिलं सुद्धा टाइम नाही का दिवाळी आली का दसरा आलाय.
अरे तुमचं काय मत असं रडगारा नाही का ग?
अरे कामच तेवढे चालू राहते रे.
अरे तुम्हाला सणाला काम, याला काम, काही खरं नाही बो तुमचं.
आता तुम्हीच दिले असं पाहून.
अहो आम्ही मस्त आमच्या दाजींकच पाहिलं होतं, आम्हाला काय माहिती संघ नेतील असं काय माहिती. मग त्या बिस्तीनं दिल तर बा.
बरं आहे तुमचं. तुझं बरं आहे का?
हा माझं बरं आहे.
आई दादा कसे आहे रे?
हा सुखी.
सुखी आहे ना? तू त्यांना त्रास नाही देत ना?
नाही ना पाय,
त्यांना सुखीच ठेव बरं का रे.
त्यांना काला त्रास द्यायचा नाही,
त्यांना काही बोलत जाऊ नको, नाही तर ऐक बायकोच बोल त्यांना.
कधीच नाही.
हा
त्यांना उलट आई बाप आहे ना, त्यांचे सकाळी दर्शन घेतो, तेच माझे देव.
हा, तू तुझ्या भरोसा आहे म्हणून तर मी मी निष्काळजी राहते बाबा.
नाही नाही, तू पण तुला कायमचे काम हा ना ताई?
मग आता काम केल्याशिवाय काय दुसरा पर्याय नाही ना.
हा ना रे, आम्ही तर मस्त दाजींना 1.5 लाख रुपये पगार आहे ते पाहून तुला या घराण्यात दिलं, पण तो पगारही तो उपयोगाचा नाही.
बरं चाल ना घरी, इथंच काय बडबड करतो.
अच्छा
आत्याबाई घरीच आहे, परत मला बोलते. अरे मी लाकडे गेला आलो ते, मला उचकी लागली म्हणून मी तिकडे पाणी प्यायला गेले होते.
हा का?
हा बरं चाल तुम्ही, मी आले, चला तुम्ही पुढं.
चल चल.
अरे बाई, माझा भाऊ आलाय नेमकी, तो आला आणि गॅस टाकी संपली. तो माझी अशी दशा पाहून त्याला वाईट वाटत.
अय आरची कवा येते सरपण घेऊन? कवाची गेली, एक दीड तास झालाय. आई तर तोडेल सरपण नाही, काट्या कुट्याचं नाही काही. चोपडं सरपण तडा तडा मोडायचं आणि यायचं. तर 2 महिन्याला टाकी पुरत नाही.
बसले का आत्या?
हा बसले, बसा. कस काय आले?
आलो आता बहिणीला मूळ लावायला आलो, दिवाळी आली.
हा का? हा काय मा बासा आहे काय?
हा पहा ना केवढा झाला.
काय रे भाऊ, आत्याला भेटायला आला काय?
हा.
हा बस खाली. शाळेत जातो का नाही?
हा जातो ना.
कितवीला जातोय?
तिसरीला.
हा का?
हा.
मग आज तूच आला का तो बापाने आणलं?
माझ्या पप्पाने आणलं.
हा काय?
आत्या दरवाजा उघडला ना आता?
हा नाही बाई, मी बसले बाहेर. कवाची गेली अगं?
अहो तिकडे विहिरीवर गेले ते पाणी प्यायला.
काय पाणी प्यायला गेली? 2 महिन्याला टाकी जात नाही भाऊ.
काय बसती ते काय ते मोबाईलवर ते काय पाहत्या मला येतही नाही, ते पाहून पाहून करायचं आणि फालतू गॅस नासवायचा.
अहो जाऊ द्या, हल्ली तेच चालू आहे.
तेच चालू आहे, पण मग ती मला एकटीला 3-3.5 महिने टाकी जात होती, तिला निदान 2.5 महिने तर खरी ना.
अहो जाऊ द्या, आता होतच तस. अहो तुम्हाला तरी 2 महिने जाती, आम्हाला एका महिना जाती फक्त.
मग आता तुमचे माणसं जास्ती आहे, आमचे माणसं किती?
माणसं हाय बरोबर आहे.
बरं मरू दे आता, त्यांना काही चहा पाणी करते का बसली इकडे येऊन?
लाईट गेली घरात,
लाईट गेली.
बस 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 बस.
काही दिसतच नाही अंधारामध्ये. लाईट आल्यावर जाते ना.
अगं मग आता एक तास लाईट नाही येणार, मग तवर तसं बसून ठेवायचं, पाणी बिनी तर दे तवर.
नाही जाऊ दे, आम्ही पिऊन आलो. आम्ही करे आलो वाटाना.
बरं दादा ये ना घरात, नाही तर.
नाही नको आता, ते काय सगळं अंदाज दिस.
हा ना, बाहेरच्या बाहेरूनच आता लाईट गेली, मग आता चहाच नाही करायचा त्यांना.
नाही तसं नाही आई बर का, चहा पिऊ अजून आम्ही आज तशी आलोय, बसू थोड्या मग जाऊ.
हा. बरं चाललंय ना मग?
हा बरं आहे बरं आहे. तुमचं?
बरं व्यवस्थित आहे. काय आम्हाला आहे ना काम आहे नसलंय, हात घशी आणले असं एक तर ना ये बाई 300 रुपये रोज देऊन माणसं भेटती नाही. बरं भेटले ना तर 12ला आणि 12:30ला त्या वावरामध्ये 5 नाही वाजले का वरतोंड करते.
हा मग आता ते त्यांचं काम आहे तेवढंच करणार.
तेच तर आता गरजेवंताला अक्कल नाही ना राहत.
हा बरोबर आहे. उक्त ठरवून द्यायचं.
उगतरले खायचे काय चावळा ते.
बरं दादा ऐक ना, मी तुला त्यावर चहा वगैरे नाही तर पोहे बिहे बनविते, त्यावर बसा.
हा चहा ठेवी तर वर वय.
थांब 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 ताई, माझं तू ऐकत का नाही?
जाते अरे मी घरात.
ऐक ना, आता तू गॅस टाकी संपेली, आता ते चुल्या कुठं दूध घालते आमच्या डोळ्यांमध्ये, आरवच्या आधीच डोळे दुखाते.
हा मग चुलीव करते ना मी.
म्हणजे तुमच्या दूर जातोय म्हणून चहा नाही पियाचा का?
नाही का चहाच काही नाही, बोललं बसलं येत चहा झाला. आणि का ग ताई? ताई अरे घरी जर आपल्या म्हातारीनं असा गल्लास उचलायला लावला तर लय गागायची.
बोल ना.
आणि आता टाकी संपली तर चुलई पेटी ती.
मग तिला काय सांगता येत नाही काय 4 दिवस आधी?
काय आता सांगता येत नाही, तुम्हाला कळालं पाहिजे ना मग.
आता मला कळायला ते घरात पाहते करते सगळे, मी पाहते का डबल टाकी आहे यायला भरून ठेवायला नको, मग मी काय करू?
अहो ती तुमच्या ताब्यात बेऊन बेऊन वागती.
मी काय तिला काय याच्यावर धरलंय का विचारा तिला. मी शब्द सुद्धा बोलत नाही, फक्त आता काय करायचं काय ठेवायचं कोणती भाजी करायची एवढं विचारते मला, तेवढं सांगून देते मी. बाकीचं मला काय विचारते, मा बोलायचा काय संबंधच नाही भाऊ.
तोय द्यायचं ना ग सांगू.
व्यवहार माझ्या हातात थोडी आहे. सांगायला त्या गॅस टाकी मला सांगून संपणार नाही का दादा?
ते बरोबर आहे, पण 2 टाक्या नाही का?
एक रिकामीच राहते दर महिन्याला.
भाऊ गाडी ती रस्त्यावर, आता मला काय वजं पाजं उचलत नाही.
हा हा बरोबर आहे, वयामान.
मग आता मी मा मा कामात राहते, ही या अंग त्या अंग जाती, ती हिला गाडी दिसत नाही का?
मग जायचं ना ग, इडव या इडव जायला लागत.
हा नाही हिला आणता आली तर निदान म्हणली या आता गाडी आली आपली, टाकी भरून घेता का? मी कोण्या पोराला हाक मारीन आणि भरून घेईन ना भाऊ.
हम्म.
हा मग मला काय दोष आहे का त्याच्यात?
तसं नाही, तुम्हाला सांगू का आई, ती नाही ना घरी आहे, आमच्या सगळ्यांची लाडकी होती. कधी माहित नाही बांध कध उचलायचं काय, लाडकीच होती.
आहे पण मग थोडं माणसाने ना बाहेर जरासं फिरलं म्हणजे फरक राहतो. किती केलं तर माहेर आहे, माहेरात केलं नाही केलं, पण आता ही एकटीच आहे ना घरामध्ये, हिच्या अंगावर पडेल आहे ना काम. हा
आहे पण मग घ्यायचं समजून उमजून तुम्ही बी.
समजून घ्यायलाच आहे मी सगळं. बरं जाऊ द्या, मरू द्या.
होय.
तुम्ही कसे आलते?
आलो ना आता, दिवाळी आली, तिला घ्यायला चालू आहे, न्यायचं आज.
पिनू भाऊ, दिवाळी अजून 8-10 दिवस आहे.
हम्म. हाय ना हाय.
एक तर आमची कामाई झाली फजिती, आणि घरात तुम्हाला सांगते अजून काहीच नाही आहे.
अहो आई, काम रोजचे हो.
ते कामायचं बंद पडू द्या. सण काय 12 महिन्याची लक्ष्मी यायची ते नाही म्हणत, पण निदान आज पहिली दिवाळी आणि माझी लक्ष्मी पूजा टाकून आणि तुमच्या घरी पाठवायची का सांगा मला?
हम्म. हा हा बरोबर आहे. म्हणजे औंधाच्या लक्ष्मी पूजाला तुमच्याकडे टोल
मग आता कोणती नवरी तुम्ही चांगली पाहते, पहिली लक्ष्मी पूजाला कोणी लावित आहे का?
नाही पाठवीत.
मग आता घरात सारं सुरू करायची, धुणं चुनं धुवायचं, भांडं कुंड काढायचंय,
कोदाड्या बिदाड्या धुल्या का?
काहीच नाही.
आता विहिरीला पाणी नाही, विहिरीला पाणी आलं का मग सगळं काढणार धुवायला.
इकडं नदी नाही का तुमच्याजवळ?
नदी आहे पण लांब आहे ती. आपल्याजवळ आता गाडी घोडं यायला कोण आहे, कोणाच्या पाया पडायचं मग?
बरोबर आहे, दाजी घरी नाही, नाही तर.
हा तर
एक तर ते विहीर आहे ना डायरेक्ट अशी मातीला सपाटून भीती वाटते तिथे जायला.
नाही नाही, नको नको, जटेच करू नको.
नाही नाही, मी जाऊन देत नाही, येळ वखत काही विचारून येत नाही.
हा. आणि मग
या बाय, असलं पाणी कांजी तर लावीन धुवायला, नाही तर त्या शेजारच्या एरीवर जाऊन आणि थोडंसं धुवायला लावीन, जेवढं आवरण तेवढं.
हा मग काय.
कामाला 2 दिवस तरी द्यावा लागेल.
अहो रोजचं काम आहे ते, कामाचं काय आहे आता, दिवाळीत बायांना उलटा आराम पाहिजे माहितीये का?
तुमची आई म्हणली असन तिला घेऊन या 8 दिवस आधी, पण एवढा 8 दिवस कोणी लावीन का तुम्ही सांगा.
हा मग. अहो किती केलं तर आईचा जीव पुरीवर राहतो.
तिला सांगा पहिली दिवाळी म्हणा, लक्ष्मीपूजा झाली का तुम्ही लागलं तर ना माहीतवर थोडे काम बी आरात येते, मग खुशाला 8 दिवस घेऊन जा तुम्ही.
पण मग पाठवलीच असते, आज आम्ही लय धावपळ करीत आलतो.
अहो तुम्ही निदान मला आधी फोन करायचा ना तुम्ही, का आम्ही तिला घ्यायला येतोय, मग तुम्हाला मी यायला नसता केला. आले तर बरं झाले, आले तर भेटले, चांगलं आहे ना उलट. का तुम्हाला काही आल्याचा काही हे झालं का?
नाही नाही, आल्याचं काही नाही.
मग कमीपणा आला बा.
दाजी नाही येणार काय?
ते येते नाही आले तरी ते बाहेरच्या बाहेर निघून जात.
तो आला ना त्याला फक्त 2 दिवस रजा टाकीत होतो, हे मांग पुढं पाहायला.
हम्म. अहो काय मांग पुढे, एवढा आकलीपेक्षा एवढा पगार येते दाजींला, दिवाळीला सुट्टी नाही म्हणल्यावर काय माणूस.
अहो मग आता सरकारी काम आहे ते, आपलं घरचं काम नाही, आपल्या मनानं नाही चालत ते.
ते 3 महिन्यापासून म्हणून राहिले का तुला घेऊन जातो, पण त्यांचा अजून काही न्यायचा पत्त्या नाही.
अहो पण मग बर का आई, दाजी आले का मग ताईला त्यांच्या बरोबर पाठव.
कुठं?
कुठं म्हणजे तिकडं.
तिकडं पाठवून आणि इडं काय करू मी? ये काय मी उराव घेऊन जाणार आहे काय?
अहो मी तर म्हणतो तुम्ही सुद्धा तिकडंच जायला पाहिजे त्यांच्या, माहिती का?
हा, मी जाते तिकडं आणि इडं देते गायरान करून.
अहो गायरान काला द्यायचं कोणाला, वाट्याना मागत्याना जाऊ दे मर्दे, का आज पाणी तर उद्या पाणी होत आहे.
तुम्ही काय बोलू राहिले मला काही तुमची भाषा कळा नाही.
तसं नाही झालं तुम्ही.
मग तुमच्या काय मनात आहे मला सांगा बरं.
अहो तुम्ही स्वतः राबात्या आणि ते बिचारीला कधी आमच्या घरी काम माहित नव्हतं, तिला राबीत्या.
मग अहो काम माहिती नव्हतं म्हणजे बायचा जीवन म्हणजे कामाचंच राहतं.
अहो हा, पण मग त्या दाजींचं काय तिला गुणगान तर कळायला पाहिजे ना.
मग येतोय तो 2 महिने 4 महिने येतोय. आता कसं आहे, आता एकल्याची एकल वाढ आहे, आता त्याला ते धर नाही ये धर नाही दोन्ही करून घेतोय तो. आता एवढी शेती पुती आहे, ही शेती जर घरगुती जर नाही केली तर लोक काय दाखवत्या या शेतीमध्ये?
आईला काय ते तुम्हाला आहे ना कामाचंच पडलं.
हा
ताई तुला काय वाटतं, जावा का नाही?
नको दादा, येते मी लक्ष्मी पूजा झाल्यावर.
लक्ष्मी पूजा झाली.
नाही नाही, तो म्हणतो त्याच्या संग पाठवायची. तुला वाटतं का हे टाकून जायचं? लाईट आली असं पाय चहा बी ठेवू त्याला, तसंच नको लावू बिन चहाचा पाहुणा म्हणशीन. बहिणीच्या घरी गेलो त्यानं कपटभर चहा नाही केला.
करते करते लगेच करते.
दाद्या चल, तुमच्या गावाला ऊस आहे का नाही?
नाही.
नाही मग चल तुला ऊस तोडून देते, आमचा ऊस पाय किती भारी.
हा.
चल तवरती चहा करती.
चप्पल घालून जाय रे. बरं चाल दादा, चहा वगैरे ठेवते.
थांब ना, मी काय म्हणतो, पिऊ आपण चहा पिऊ. ऐक ना.
बोल ना.
का ग ताई तू किती जाम झाली ग, कशी होती लग्नाच्या टायमाला ना आता काहीच दिसायला लागली. हं?
हाय तसं हाय.
हा येतच म्हणजे तुला आहे ना इकडं शेतीमध्ये शेती करायला लागू राहिली, आम्ही ही शेती पाहून नाही देईल. हं?
तुम्हाला तेव्हा म्हणत होते मला नाही करायचं, तुम्ही ऐकलं का माझं?
अरे करायच नाही आता, मला काय माहिती दाजी तिकडं पुण्याला राहणार आणि तुला घरी ठेवणार असं माहीतच नाही ना.
बरं जाऊ दे मग, आई दादाला नको सांगू का माझं असं चालू आहे, माझं लय खुशाल चालू आहे असं सांग.
आईला पण मग मी तुला काय ना, तुला म्हणजे तुझ्या शरीराक पाहिल्या पाहिल्या मला कस तरी झालं.
आपण मी सांगते तेवढं ऐकन, ती माझ्या सासूसमोर काही बोलत जाऊ नको. ती ना लगेच त्यांना फोन करून एकाच्या दोन सांगते ते मला लय बोला मग ते कुणीकडे आले का मग मारी त्या मला ते.
मारी ते.
हां, त्याच्यामुळं तिच्यासमोर काही बोलत जायचं नाही आणि आई दादाला तर मुळीच सांगू नको या गोष्टी.
म्हणजे म्हातारी पिनाला येते बा अशा.
ती तर मला एक मिनटं श्वास नाही घेऊ देत, नुसतं तिने मला तिच्या हाताखालचा गडीच समजते का काय काय माहिती.
हा ना.
बायासारखी वावरत ना, याला नेती निंदायला खुरपायला काही नको. त्या म्हाताऱ्याने पार माझा जीव हे करून सोडलाय.
आईला काय बा आम्ही काय पाहून दिलं त्या माणसाचा पगार पाणी कामाला आहे चांगल्या ठिकाणी म्हणून दिलं ग, नाही तर हे काय द्वाडतोय नशिबात पडलं.
तो 3 टाइम आणला तिला घेऊन जायचं, ती म्हातारी म्हणते इकडं माझं कोण करीन आणि मी एकटी राहू का?
मग मला काय म्हणता येत नाही.
म्हणजे ही तुमची म्हातारी गोळ घालतीन काच काय?
ती नेऊन नाही देत.
बरं आता एक काम कर, ते जाऊ दे आता, दाजी येतीलच ना दिवाळीला. त्या दिवाळीला आले का तू आणि दाजी गाडीवर ये.
ती नाही येऊन देत म्हातारी.
तू घेऊन तर ये ना.
येऊन देत नाही ती. बोलू आम्हाला असं बोलायला बी सोडित नाही. अशी नुसती त्यांना घेऊन बसत ती बोलायला बी नाही सोडत मोकळं.
मग तसं नाही तर मी फोन करील नाही का? का ग ताई, मागच्या टायमाला मी आलतो तेव्हा तो हीच साडी घालेली होती ना, म्हणजे तुला एकच साडी आहे का?
हा मग. नाही रे, पण मग म्हातारी म्हणते वावरात काम करायचं, मग कशाला 17 साड्या काढायच्या, 2च साड्या वापरायच्या रोज.
अगं काय दोनच साड्या, एवढं कंजूसपणा ना तुम्ही जर वागा ते आहे हं? मग एवढ्या पैशाचा आणि एवढा शेतीचा आणि काय उपयोग आहे तुमचा सांग बरं? हं? बरं जाऊ दे, झालं ते झालं, नाही तर तिकडं तर नुसते अशी अर्ध्या अर्ध्या एक एक तासाला कपडे बदलायची तू.
जाऊ दे आता, काय ते दिवस आठवून मला उपयोग आहे का? उगीच काय मला मला वाईट वाटत तर मग मला रडायला येतं, त्यामुळे मी रडत नाही.
अगं रडायचं नाही, पाहिजे या बाई या बाई या हातांच्या नसा दिसू राहिल्या. काय होती ताईतून काय झाले यार तो का?
तुमच्यामुळंच झालं माझं वाटोळं, नको बोलायला लावू.
आता काय आमच्या आम्ही काय येड म्हणून दिलं का इड आम्हाला?
जाऊ दे मग, मी बोलत आहे का तुम्हाला काही? झालंय ना माझं, चांगलंच झालंय. आई दादा नको सांगू.
जाऊ दे आता. नाही सांगत, तू आल्यावर त्यांना कळलं आपाप.
काही नाही कळणार.
आता तू एक काम कर, आता मला तुझा चाय नको, तो आरवलाय घरी न्यायचंय, हा दिवस माळवाय गेलाय. धर आता आहे ना तू.
नको मला तुझे पैसे.
हा राहू दे धर.
मला नको.
नाही नाही काल आहे पैसे,
नको नको, त्या म्हाताऱ्याने पाहिलं ना ती परत घेऊन टाकी ती मागून.
काही नाही, ती नाही येड. धर या बाय, ये ना 10,000 रुपये, चांगली साडी घे.
नको.
आणि तुला काही करायचं असेल बुवा, काय करते दिवाळीला बाया करीत राहत्या, कानातलं काय बर घालते, आमकं करते.
नको मला, मी तिकडे आल्यावरच दे.
नाही नाही तिथं आल्यावर दुसरी देईल, ये राहू दे
अरे नको रे, त्या म्हातारे कळलं ती मला लय मारील.
राहू दे, काल गपचिप ठेवी ना तोय तोया पर्स मध्ये. हं आणि काही नको मला चहा आता, आरव ते तिकडे खेळतोय, त्याला घेतो आणि जातो मी. हं
जपून जाय आणि मला फोन कर.
हा पोचल्यावर करतो ना फोन.
माझ्याकडे फोन नाही म्हातारीच्या याच्यावरच कर.
आणि जरा टकाटक राहत जाय ना, नुसतं काम काव धाव धाव करते, काही खाती का नाही पोटाला?
वेळेवर खाऊ दिलं तर खाईल, नाही खाल्लं तर तसंच आहे.
अरे खायचं फक्त, भांडू नको त्या म्हातारीशी.
भांडायला तुला दिसतं का मी भांडत यासोबत?
हा कसंही भांडूही नको. या बाय सण 12 महिन्याचा येतो बाई, कुठं त्रास घेते मी. बरोबर दाजींला आहे ना घरी गेल्यावर संध्याकाळी 8ला फोन करतो मी.
हा हा, त्यांना त्यांना सांगू नको म्हातारी अशी अशी बोलली.
हं जाऊ का मग? म्हातारी मी नाही सांगणार मी. या बाई कसं आहे, 12 वर्षातून सण आला, मी काय कर घालाय रे का म्हणे बोलील बुवा दाजींना, म्हणाल तुम्ही या घरी नाही का.
हा हा हा, जपून जाय, फोन कर.
चल जाऊ का मग? हा Bye.
Bye bye. शेवटी खरं आहे ते, माहेरच्या लोकांना सोडून कधी सासरच्या ना आपली घेऊ नाही येत. आज तो किती कसा जरी असला तरी मला एवढे माझ्याकडे बघून त्याला 10,000 रुपये दिले. जाऊ दे.